ठाण्यात शिंदेंचा फॉर्म्युला जमला, पण आता तोच ठाणे पॅटर्न मुंबईत उतरणार. हा पॅटर्न मुंबईच्या राजकारणात गेम चेंजर ठरेल का, की ठाकरे गटाचं वर्चस्व अजूनही तगडं ठरणार? मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी शिंदे मुंबईत अगदी मायक्रो मॅनेजमेंटवर भर देत आहेत आणि यासाठी त्यांनी ठाण्यातील ठाणे पॅटर्नची रणनीती मुंबईत राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठाणे महानगरपालिका हा शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. येथे त्यांनी विविध समाज, जात आणि व्यवसायानुसार स्वतंत्र सेल तयार केले होते. प्रत्येक समाजातील प्रतिनिधींना पुढे करून त्यांच्या प्रश्नांवर थेट काम केलं. या पद्धतीमुळे वेगवेगळ्या भाषिक आणि सामाजिक गटांची एकजूट साधता आली. त्याच जोरावर ठाण्यात शिंदेंनी आपला प्रभाव टिकवून ठेवला. आता ते हीच यंत्रणा मुंबईत उतरवण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर शिंदेंच्या नेतृत्वाखाली लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभेत त्यांनी राज्यभर दौरे करून मजबूत पकड मिळवली आणि महायुतीचे सरकार स्थापन केले. मात्र महापालिका निवडणुकीत हीच ताकद किती प्रभावी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मुंबईवर उद्धव ठाकरे गटाचा दावा अजूनही कायम आहे. मुंबई महापालिकेसाठी शिंदे गटाने पंचवीस ते तीस वेगवेगळे समाज आणि व्यवसायनिहाय सेल उभे केले आहेत. स्थानिक प्रश्न सोडवणे, नागरिकांशी थेट संपर्क साधणे आणि संघटनात्मक बळकटी वाढवणे यावर भर देण्यात येत आहे. ठाण्यात या पद्धतीने शिवसेनेला मोठं यश मिळालं होतं. त्यामुळे आता मुंबईतही ही रणनीती प्रभावी ठरेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले. शिंदेंची ही तयारी पाहता येत्या निवडणुकीत ठाणे पॅटर्न मुंबईत कितपत यशस्वी ठरेल आणि उद्धव ठाकरे गटाला तो कितपत फटका बसेल, हेच खरे मोठे राजकीय समीकरण ठरणार. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.